ठाणे मतदारसंघातील प्रत्येक कुटुंबाला महानगर गॅस जोडणी मिळणार आहे. जुन्या ठाणे शहराबरोबरच ढोकाळी, माजिवडा, कोलशेत, बाळकूम या परिसरात गेल्या तीन वर्षात सहा हजार पाचशेच्या वर घरांना महानगर गॅस जोडण्या आमदार संजय केळकर यांनी उपलब्ध करून दिल्या आहे. त्यामुळे हजारो कुटुंबाला दिलासा मिळालाय. स्वयंपाकासाठी घरगुती गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे नागरिकांचा कल वाहिन्यांद्वारे इमारतींमध्ये घरगुती गॅस पुरवणाऱ्या महानगर गॅस कंपनीकडे वाढू लागलाय. मात्र वेळ खाऊ आणि किचकट प्रक्रियेमुळे ही गॅस जोडणी मिळवताना नागरिकांच्या नाकेनऊ येत असतात. आमदार संजय केळकर यांनी नागरिकांची ही अडचण ओळखून ठाणे शहर मतदारसंघातील नागरिकांना महानगर गॅस जोडणी देण्याचा संकल्प तीन वर्षांपूर्वी केला आणि पाहता पाहता त्यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने आतापर्यंत सहा हजार पाचशेहून जास्त कुटुंबाला गॅस जोडणी मिळवून दिली आहे. या जुन्या ठाणे शहराबरोबरच ढोकाळी, माजिवडा, कोलशेत, बाळकूम या परिसरात हजारो कुटुंबांचा समावेश आहे. तर मतदारसंघातील प्रत्येक कुटुंबाला गॅस जोडणी मिळवून देण्याचा केळकर यांचा संकल्प आहे.
गॅस जोडणी होणार आहे, कारण की त्यांच्या इमारतीपर्यंत देखील ही गॅसची लाईन पोचलेली आहे. अनेक प्रॉब्लेम, प्रश्न निर्माण झालेले असतात, महापालिकेच्या संबंधात असतात, त्यांच्या सिव्हिल डिपार्टमेंटच्या संबंधात असतात आणि त्याच्यामुळे हा उपक्रम जो आहे आम्ही तीन साडेतीन वर्षापासून चालू ठेवला आणि त्याच्यामधनं अनेक लोकांना याचा खूप लाभ मिळालेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी म्हणून गॅस उपलब्ध नाही आहे, ज्या ज्या ठिकाणी तो गॅसची लाईन पोचलेली नाही आहे, ती पोचवण्यासाठी पुढच्या काळामध्ये देखील आम्ही अशाच पद्धतीने त्याचा पाठपुरावा करत राहू.